आज 28 दिवस झालेत, माझी लेकरं उपोषणाला बसलेली आहेत. आज यांच्या शिक्षणाचा काय फायदा झाला? आज परत सरकारने त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. जरा कॅमेरा जरा फिरवा. हा माझं सगळं मुलं माझी एवढी शिकली सवरली आहे. आज 28 दिवस झालेत, अन्न पाणी सोडलेले. आज सरकारला लाजा वाटल्या पाहिजे. आदिवासींना काय अन्याय करत आलेला आहे आणि इथून पुढे अन्याय आम्ही सहन नाही करणार. कारण की आज जे आम्ही नाशिक पूर्ण जाम केले, पूर्ण पॅक केले, अक्षरशः सगळे म्हणजे गडचिरोली, जुन्नर, पुणा, मुंबई सगळे जे लोक आलेत हे आपल्या मुलाच्या हक्कासाठी आलेले आहेत. आणि जर आमच्या मुलांना न्याय मिळाला नाही तर आज गव्हर्नमेंटच्या नड्यावर आम्ही पाय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचे जे सगळे जे आमदार खासदार बसलेत, पुढच्या वेळेस त्यांना निवडणुकीला आम्ही कुणालाच मान देणार नाही, कुणालाच वोटिंग करणार नाहीयेत. एवढे मात्र सगळ्यांनी दखल घ्यायची. पेसा आम्हाला कायदा आम्हाला माहिती आहे. आज पाचवी अनुसूचित जातीप्रमाणे आज आम्हाला संविधानामध्ये आज आदिवासींचा कायदा आहे. ह्या सरकारला माहित नाहीये का? त्यांनी त्याचं वाचन करावं. आज माझ्या लेकराचा तोंडापाशी आलेला घास त्यांनी काढून घेतलेला आहे. किती मोठी समस्या आहे. आज लेकरं एवढे हॉस्टेलला राहतात, आई वडिलांना सोडून एवढं शिक्षण पूर्ण करतात, ते कशासाठी करतात? ते असं सरकारने असं न्याय देण्यासाठी करतात ते का? नाही ना. मग सरकारना जाग यायला पाहिजे. आज या मुलांना अन्याय झालेला आहे. इथून हीच पिढी आहे, इथून जर ह्या पिढीला जर न्याय नाही मिळाला तर इथून मागची पिढी सगळी बसेल आणि आदिवासींना असा अन्याय सहन करावा लागेल. पण आम्ही पण एकजुटीने आहोत. आदिवासी आज माझ्या लेकरांचा जो काही आहे, माझ्या आदिवासी समाज आज डोंगर दऱ्यातून राहणारा माणूस आहे. आज काही त्यांनी कॉर्पोरेशनच्या दिव्याखाली अभ्यास केलेला आहे आणि त्यांना कामावर रुजू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आज त्यांच्या मनगटात बळ आहे म्हणून आज हे सक्षम झालेले आहेत मुलं. आणि त्यांच्या तुम्ही नोकऱ्या देताय आणि परत त्यांना काढून घेताय. लाजा वाटल्या पाहिजे या गव्हर्नमेंटला. आज आमच्या आदिवासींना अन्याय करताय आणि परत जर असा अन्याय झाला तर इथून पुढे आज गव्हर्नमेंटची आम्ही वाट लावल्याशिवाय राहणार नाही. जय आदिवासी, जय जोहार, जय राणी दुर्गावती.
बाबासाहेबांचा संविधानाची अंमलबजावणी करत नाहीत, त्यामुळे तुमच्या समाजाला न्याय मिळत नाही असं वाटतंय का?
नक्कीच आहे. यांचा अभ्यासच नाही असं वाटतंय आता. कारण की आम्ही जर संविधान वाचलंय, जे काय आम्ही ऐकलंय याच्यामध्ये आदिवासींना पहिला मान आहे. आणि हे कायदा हे यांना माहित नाही. आता यांना शिक्षणाची गरज आहे. आज यांच्याकडे शिक्षण असतं तर आमची मुलं अशी रस्त्यावर बसली नसती. आज 28 दिवस झालेत, आज आमची मुलं उपोषणाला बसलेली आहेत. कोणी दखल घेतली? काय करतात आमचे आदिवासी आमदार खासदार? अरे नको आम्हाला असे आमदार खासदार. आम्ही ग्रामसेवा घेऊ आणि ग्रामसेवेमधून काय निर्णय होय आम्ही तेच आज पाहणार आहेत.
सर्वांना मानाचा जय आदिवासी. आज नाशिक या ठिकाणी लाखोच्या संख्येने माझे आदिवासी बांधव जमलेले आहेत. हे का जमले हे सरकारला माहिती आहे, पण सरकारने एवढी दखल घ्यावी. आज लाखोनी नाशिक बंद केलेलं आहे, मुंबई बंद करायची वेळ आणू नये या सरकारने. आमच्यावरती जर ती वेळ आणली तर हा आदिवासी बांधव काय करेल हे सरकारला माहित नाही अजून.
13 जिल्ह्यातील 17 संवर्गात आदिवासी पेसा पदभरतीसाठी आज तब्बल 28 दिवस झाले. नाशिक येथे आदिवासी तरुणांचं आंदोलन सुरू आहे, बेमुदत उपोषण सुरू आहे. तरीही त्या गेंड्याच्या कातडीत असलेलं सरकार, सुस्ताडासारखं झोपलेलं हे सरकार, खऱ्या अर्थाने आदिवासींचे आमचे शत्रू आम्ही त्यांना म्हणू. त्यांनी जाणून बुजून मान्य सुप्रीम कोर्टाने कुठलाही आदेश पारित न करता जाणून बुजून आदिवासी तरुणांना त्यांच्या नोकरीच्या हक्कांपासून वंचित ठेवलंय. पात्र उमेदवार असूनही त्यांचा नियुक्ती आदेश अजून त्यांच्या ताब्यात दिला नाही. त्यामुळे पेसा कायद्याचं खच्चीकरण करण्याचं काम हे मनुवादी सरकार, जातीवादी सरकार करतंय. त्यांच्या छाताडावर बसून नरडीचा गोट घेऊन या आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळवून घेण्यासाठी नाशकामध्ये लाखोच्या संख्येने आज आदिवासी बांधवांनी जन आंदोलन उभं केलं. शासनाने मिंदे पासून अजितदादांनी या आंदोलनाची दखल घ्यावी, अन्यथा हे आंदोलन सुरूच राहील. परंतु येणाऱ्या काळामध्ये मिंदे सरकारच्या, फसवणूक सरकारच्या, अजितदादाच्या एका कार्यकर्त्याला, संत्र्याला, मंत्र्याला, आमदाराला, खासदाराला आदिवासी भागात फिरताना विचार केला जा लागल. त्यांनी विचार करून आदिवासी भागात फिरावे, त्या कारण त्यांना आतापासून आम्ही गावबंदी केलेली आहे. त्यामुळे सरकारने आदिवासींचा तळतळ घेऊ नये. आदिवासी जर एकदा पेटला तो कधी विजत नाही. आता आदिवासी पेटलेला आहे, विजणार नाही. त्यामुळे आदिवासींच्या पेसा भरतीला न्याय मिळावा. लकी भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लकी भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आदिवासींची एवढी मोठी ताकद असताना आज बी स्वातंत्र्य होऊन आज बी त्यांना मागावं लागतंय आणि त्यांच्या मागण्या तुमच्या पूर्ण होत नाही. त्याचं नेमकं काय कारण आहे?
याला कारण आमचे झोपलेले 27 आमदार आहेत. त्यांनी जर सभागृहामध्ये बोलले असते विषय, ही वेळ आंदोलनाची आली नसती. एक सुद्धा आमदाराची मानसिकता नाही की आदिवासीच्या बाजूने संसदेमध्ये किंवा विधानसभेत बोललं पाहिजे. खासदारांची मानसिकता नाही, त्यामुळे ही वेळ आलेली आहे. आणि त्या आमदारांना पण आम्ही येणाऱ्या काळामध्ये जागा दाखवून देणार आहे.
मग ते आमदार आदिवासी समाजाचे आहेत का काँग्रेसचे आहेत, शिवसेनेचे आहेत?
सर्व पक्षीय आमदार आहेत. ही आदिवासीच्या सर्टिफिकेटवर निवडून आलेले हे लाचार आणि टक्केवारी घेणारे आमदार, त्यांना फक्त त्यांच्या तिकिटाची घेणं आहे आणि ठेकेदाराच्या टक्केवारीची घेणं आहे, पण आदिवासीच्या सर्टिफिकेट निवडून आलेले हे आमदार, त्यांना आदिवासीची काही घेणं देणं नाही. आदिवासी मेला तरी चालेल, ही त्यांची मानसिकता आहे, म्हणून त्यांच्यामुळे वेळ आली.
एकही प्रश्न विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये मांडत नाही. याचा जाब समाजाने विचारला पाहिजे ना त्यांना.
समाजामध्ये येतात, ते गाजर दाखवतात, आश्वासन दाखवतात, परंतु तिथं बोलायची हिंमत होत नाही. पण आता समाजाने लोकसभेच्या वेळेस त्यांना जागा दाखवून दिलेले. ज्या जे न बोलणारे खासदार आहेत त्यांना, आता न बोलणारे आमदार आहेत 27 27, त्यांना येणाऱ्या काळामध्ये आदिवासी समाज नक्कीच जागा दाखवून देईल.
ज्यावेळी आदिवासी जमाती एकत्र झाल्याचं मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा मी बघितलेलं आहे आणि सुमारे 8, 7-8 किलोमीटर आम्ही या ठिकाणी चालत आलेलो आहे आणि त्याला कारण तसं घडलेलं आहे की गेले 27-28 दिवस ही आमची मुलं ज्यांना नोकरीचं काय अपॉइंटमेंट लेटर दिलेलं नाही, सिलेक्शन झालेलं आहे. अतिशय चुकीची गोष्ट आहे. कोर्टाच्या नावाखाली, हाय हाय सुप्रीम कोर्टाच्या नावाखाली यांनी बाकीच्या उमेदवारांना पत्र दिलेले आहेत, परंतु यांना दिलेले नाहीत. ॲज ए ॲडव्होकेट म्हणून मी असं सांगू शकेल की कंडिशनल अपॉइंटमेंट यांना द्यायला काहीच हरकत नाही आणि ती द्यावी अशी मी या याच्या निमित्त आता लकी भाऊंनी सांगितले. अगदी वस्तुस्थिती तशी आता सर्व आदिवासी पेटलेला आहे आणि एकदा पेटल्यानंतर निश्चित विजणार नाही आणि त्यासाठी जी कायदेशीर मदत लागेल लकी भाऊ, त्यासाठी आपली सगळी पलटण, आदिवासी वकिलांची पलटण आपल्या पाठीमागे उभी राहील. या ठिकाणी मी सांगतो, जसं बोगस आदिवासींचा मेंदाडकर बाजू मांडतोय, तशी आपली बोगस आदिवासींचा मोठा आपला प्रश्न आहे. एक एक प्रश्न आपण हातात घेऊ आणि टोटली सगळे वकिलांच्या मार्फत, आदिवासी वकिलांच्या बाजूनी आश्वासन मी देतो. या ठिकाणी मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील. जय आदिवासी.
लक्ष्मण डामसे साहेब, तुम आगे बढ़ो. लक्ष्मण डामसे साहेब, तुम आगे बढ़ो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आज या नाशिकमध्ये कोळवणातील सर्व 13 तालुके आणि 5 जिल्हे मिळून जो समाज एकवटला आणि त्याचप्रमाणे भिलवण, गोंडवन या सर्व ठिकाणामधून आज या आदिवासी समाजाने प्रशासनाला आदिवासी समाजाची ताकद दाखवून दिलेली आहे आणि इथून पुढं प्रशासनाने ह्या पेसा आंदोलनाची दखल घ्यावी आणि जो कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट जी पेसाची बाजू आहे ती खुली करून कोर्टाने सुद्धा आदिवासीला न्याय द्यावा अशी आमची ठाम भूमिका आहे. अन्यथा जर ह्या पेसा आंदोलकांना जर न्याय नाही मिळाला तर संपूर्ण आदिवासी पट्ट्यातून गेलेले रास्ता रोको हे होणार आणि याच्यासाठी आमचे लकी भाऊच उरून पुरणार आहेत असं मी जाहीर करतो आणि थांबतो. जय भीम, जय आदिवासी, जय सेवा.
आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून आलेला आदिवासी बांधव हा आपल्या समाजाच्या हक्काच्या न्याय हक्कासाठी एकत्र आलेला आहे. या सरकारला अजूनही या समाजाची जाण नाही. एवढे 45 जमाती एकत्र आली. या 45 जमातीवर बिगर आदिवासी सुद्धा, बिगर आदिवासी आमदार सुद्धा या ठिकाणी निवडून गेलेले आहे. यांना लाज वाटत नाही की आदिवासी गरीब समाज आहे, या कुठेतरी या प्रवर्गात पुढे यायला लागलेला आहे, तर त्या संविधानाचा पूर्ण त्यांनी चिथावणा केलं.
आज कुठेतरी आमचा आदिवासी बांधव संविधान वाचायला लागलेला आहे, संविधानाचा अभ्यास करायला लागलाय. तर संविधानाच्या नावाखाली यांनी हे पूर्ण फसवणूक करण्याचं काम चालवलंय. आज इतक्या पेसा भरती ती झाली पाहिजे होती. अनेक विद्यार्थी आज उपोषणाला बसलेले आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा. या गेंड्याच्या कातडीसारखं सरकार याला या वेळेस आम्ही मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही एवढंच बोलतो. जय आदिवासी.